गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुम्ही रात्रीच्या वेळेस कपडे धुताय आणि कपडे धुवून जर तुम्ही तुमचे कपडे अंगणामध्ये किंवा खिडकीमध्ये किंवा गॅलरीमध्ये किंवा तुमच्या घराच्या बाहेर ओलणी करताय आणि त्याच्यावर तुम्ही सुकायला टाकताय किंवा अंधारामध्ये ते कपडे सुकायला टाकताय, तर याचे परिणाम तुमच्या जीवनावर काय होतील हे मी दोन प्रकारे तुम्हाला सांगणार आहे. एक म्हणजे अध्यात्म आणि दुसरं म्हणजे वास्तुशास्त्र. रिअलिटी फॅक्ट मध्ये जे पण सांगेन ना खरं सांगेन आणि ते तुम्ही जर फॉलो केलं तर निश्चितच होणारे जे वाईट परिणाम असतील ते तुमच्या जीवनातले टळले जातील. पूर्ण माहिती तुम्ही तुमच्या जीवनामध्ये या व्हिडिओतून समजून घ्या, म्हणजे येणारे संकट तुमच्यापासून दूर राहतील. आता पहिलं अध्यात्मातलं सांगतो. आपली जुनी लोक होती आणि जुनी लोक खूप हुशार होती. ती लोक आपल्याला सांगायची की बाळांनो, कपडे धुतले तुम्ही तर धुतल्यानंतर तुम्ही रात्रीच्या वेळेस बाहेर टाकू नका, कारण जे आपले शत्रू असतात किंवा वाईट शक्तींचा जो संचार चालतो तो रात्रीच्या वेळेस खूप असा असतो. आता जर आपण आपले कपडे बाहेर वाळत घालतोय तर नक्कीच त्या कपड्यांचा आपल्या जीवनाशी काही ना काहीतरी संबंध आहे, कारण ते कपडे आपल्या शरीरांना स्पर्श झालेले आहेत आणि स्पर्श झाल्यामुळे त्याचा गंध त्या वाईट शक्तींना येतो आणि त्या वाईट शक्ती त्या गंधाने त्या वासाने खेचल्या जातात आणि त्या कपड्यावर येऊन बसतात. आणि कपड्यावर येऊन बसल्यानंतर ज्यावेळेस आपण ते कपडे परिधान करतोय त्यावेळेस तुम्हाला सांगतो की त्या शक्त्या आपल्या शरीरामध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये एंटर करतात आणि त्या एंटर केल्या की निश्चितच आपल्या जीवनामध्ये हानी होणार आहे. या शक्त्या तुमचं कोणतंही मंगल कार्य होऊन देणार नाहीयेत. तुमच्या घरामध्ये सतत भांडणं लावतील, तुमच्या घरामध्ये प्रगती होऊन देणार नाहीयेत. अक्षरशः त्या त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी अक्षरशः तुम्हाला त्या शक्त्या मातीमध्ये घालतील हे आपल्या अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून तुम्ही रात्रीच्या वेळेस कपडे बाहेर सुकायला घातले नाहीत पाहिजेत. अनेक वेळा तुम्ही जुन्या लोकांकडून ऐकलं असेल की आपण ज्यावेळेस आपण कपडे बाहेर सुकायला टाकतो त्यावेळेस त्यातला एखादा कपडा गायब झालेला असतो किंवा अंतवस्त्र असतात, अंडरविअर, बनियान किंवा आपल्या महिलांच्या साड्या असतात, ब्लाऊज असतात, ते कुठं तर कोपरे असे कापलेले असतात, असं तुम्ही पाहिलं असेल. मग ते का कापतात? तर असे लोक जे आपल्यावर जळणारे आहेत किंवा मांत्रिक तांत्रिक लोक असतात ते लोक आपले कपडे घेऊन जाऊन किंवा कपड्याचा तुकडा घेऊन जाऊन आपल्या घरावर किंवा पर्टिक्युलर व्यक्तीवर तंत्र साधना करतात आणि त्या तंत्र साधनेमुळे तो व्यक्ती अक्षरशः बर्बाद होतो किंवा ते घर अक्षरशः बर्बाद होतं. म्हणून तुम्ही रात्रीच्या वेळेस कपडे सुकायला टाकले नाहीत पाहिजेत. आता दुसरं सांगतो, दुसरं म्हणजे वास्तुशास्त्र. वास्तुशास्त्रामध्येही याचा दाखला नमूद केलेला आहे, कारण कपड्यांचा संबंध डायरेक्ट शुक्रग्रहाशी येतो आणि शुक्रग्रह ज्या जातकावर, ज्या मनुष्यावर रुष्ट असतो त्याच्या घरामध्ये कधीही प्रगती होत नाहीये. आता तुम्हाला सांगतो, जर रात्रीच्या वेळेस तुम्ही कपडे बाहेर सुकायला टाकताय तर निश्चितच शुक्र तुमचा खराब होणार आहे, कारण निगेटिव्ह एनर्जी असतात, त्या निगेटिव्ह एनर्जी डायरेक्ट तुमच्या कपड्यांवर आणि तुमच्या शरीरावर प्रभाव टाकतात. आता शुक्रग्रह जर तुमचा कमजोर असला तर तुम्हाला आर्थिक उन्नती होणार नाहीये आणि आर्थिक उन्नती होत नाहीये तर आपोआपच घराची अधोगती होत असते.